सांगली खणभाग येथे अज्ञात चोरट्याने घरफोडी करून 1,48,100 रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. या प्रकरणी विपुल विजय सगरे, वय 33 यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात अज्ञाताविरोधात फिर्याद दाखल केली आहे. फिर्यादी हे सांगलीतील खणभाग येथील पंचमुखी मारुती मंदिर समोर शांताई अपार्टमेंटमध्ये कुटुंबासोबत राहतात. 16 फेब्रुवारी रोजी दुपारी 12:30 ते 2:30 वाजण्याच्या दरम्यान कोणी अज्ञात चोरट्याने फिर्यादीच्या राहत्या घराचे कुलूप तोडून घरामध्ये प्रवेश करून बेडरूममधील कपाटात ठेवलेले 75,000 रुपये किमतीचे सोन्याची वस्तू आणि रोख 73,100 रुपये अशी एकूण 1,48,100 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला. या प्रकरणी फिर्यादीने सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. त्यानुसार पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरोधात 17 फेब्रुवारी रोजी रात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास घरफोडीचा गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून 3 साक्षीदार तपासलेत. तर उपविभागीय पोलीस अधिकारी विमला एम यांनी घटनास्थळी भेट दिली असून पोलीस पुढील तपास करत आहेत.